आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हनुमानजी, इथं काही आमच्या लग्नाबिग्नाची बोलणी चालली नाहीयेत की आम्ही आमचं कुळ आणि गोत्राची माहिती सांगू. इथं युद्धाची गोष्ट चालू आहे. इथं प्रश्नही बाणच विचारतील आणि उत्तरही बाणच देतील. तुम्हाला आमची गोष्ट मान्य असेल तर जा, नाहीतर जर लढायचं असेल तर मग वार करा.
परंतु तुम्ही आपला परिचय तर दिलाच नाही. तिथं जाऊन काय सांगायचं की त्यांना कोणी बोलावलंय? आई वडिलांचं नाव काय आहे? राहता कुठं?
हनुमानजी, इथं काही आमच्या लग्नाबिग्नाची बोलणी चालली नाहीयेत की आम्ही आमचं कुळ आणि गोत्राची माहिती सांगू. इथं युद्धाची गोष्ट चालू आहे. इथं प्रश्नही बाणच विचारतील आणि उत्तरही बाणच देतील. तुम्हाला आमची गोष्ट मान्य असेल तर जा, नाहीतर जर लढायचं असेल तर मग वार करा.
तुम्ही तुमच्या बालहट्टानं आम्हाला शस्त्र उचलायला का भाग पाडताय? तुमची सुकुमार अवस्था पाहून बाण चालवायला आमचं मन धजावत नाही.
जिथं अस्त्र उचलली जात नाहीत तिथं पराजय स्वीकारणंच योग्य आहे.
पराजय? पराजय हा शब्द रघुकुलाच्या गाथेत नाहीये मूर्ख मुला.
पण शत्रुघ्न आणि लक्ष्मणजी रघुकुलातलेच आहेत ना, जे पराजित होऊन शिबिरात मूर्छित पडलेले असतील? त्याच रघुकुलाचा अहंकार आहे तुम्हाला.
गुरुदेव, आपण कोणत्या गोष्टीला हसतात?
मुली, मायापतीची लीला पाहत होतो की कसं एक एक शूरवीरांचं गर्व हरण करत आहेत.
तुम्ही वरवर तर निष्पाप दिसताय, पण आतून मात्र खूपच विखारी आहात. अशा फळाला तर लगेच कापून टाकलं पाहिजे.